की तू म्हटला पहिलंच तुमच्याकडे ना हिंदकेसरी मैदान आलेलं, त्याच्याबद्दल का पहिलंच ना?
हो, पहिलं पहिलं मानाचं माहिती नाही, त्यामुळे आपली इच्छा होती लय पहिल्यांदा राहावं.
पहिलंच. हां,
आणि आपल्या शेवटी ते आता एक पंचम हिंद केसरी ते आहेच, पण आपल्या दावणीला बी आलं ते त्याचा मान वाढत जावा आणि त्याला हिंद केसरी लागावी आपली इच्छा होती, आणि आपल्या अंगावर हिंद केसरीचा गुलाल पडावा ही इच्छा होती, त्यांनी त्याला ते पूर्ण करून दाखवलं.
एक आहे का नाही? चालतंय. शुभेच्छा तुम्हाला, शुभ पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद. नमस्कार.
फायनल आलाय सकाळी, सगळ्यात टफ सेमी होता ना आणि वेगाच्या शेवटला दाखवलं, काय सांगा त्याच्याबद्दल?
हो, काय अं, त्या तेवढा वेग आहे, त्या तेवढी ताकद आहे सगळी टॉप टॉपची मारायची. आम्ही पळून निकाल घेतो, आम्ही कधी कधी ही झाले असं आपण कधी तसलं निकालच घेतला नाही.
हां
जे काय ते रितसर निकाल आहे आमचं. कमिटीचं म्हणते आम्हाला काल ते दिलेलं आहे, बाईट पण पडलेली, काय अडचण नाही, फायनलला पळालो.
हां, आधी वेगळा निकाल होता का?
हो. नाही, आधी निकाल दिला होता आपल्याला.
हां,
काय त्यांचं राह त्यांना वाटलं असेल की बाबा लॉबी आहे गाडीमध्ये, त्यांनी ऑप्शन घेतलं आपलं कमिटीने निकाल, मग त्यांची काय बघण्यात ग- गलती झाली असेल किंवा काय, त्यांनी आपला निकाल बाद केला.
हम्म
पण अं, त्यानंतर परत आपण म्हणजे निकाल स्क्रीनवर घेतला आणि सगळ्यांसमोर आणि सगळ्यांसमोर जाऊन निकाल बघितला, दोन्ही साईड कुठूनच पाहिला तर पाय किंवा चाक छकड्याचं कुठंच काय नाही, बैल एकदम काटावून पळालाय. आणि पहिल्यांनी पण निकाल बघितला तर त्यांनी पण अं, म्हणजे गाडी बद नाही किंवा फॉल नाही हेच निकाल दिला.
हम्म का घरची गाडी पडली ना?
हो, घरची गाडी बावर आहे.
कोण होतं त्याच्यावर तुमचा घरचं? कसं काय घरचं नियोजन झालं एकदम अचानक?
हा, अचानक मग कसं आहे, चार पाच महिन्यात ते ते बैल चांगला पळाला आणि ते चिमण्यावर पळाला ना, तर त्याला पण बैल वाढ पळाला, एक दोन वाडी जास्तच पळाला चिमण्याला पण.
हम्म
म्हटलं की तो बी दोन्ही खाली चांगला ठाम पळतोय कडेने, आणि ह्याला पण बैल पूर्ण, त्याला पण बैल अं, ह्या सोबत होईल. मग म्हटलं की ग- बाहेर बघण्यापेक्षा आपलं
वेगात शेवट हे जुळतं का नाही नाव मला खरं सांगा, काल बघितलं का नाही?
जुळ तर ते आता काय ते आता अंगा त्याला लई ईर्ष्या आहे, त्याला अंगावली गाडी कधी पास झालेली नाही.
हा,
लई ईर्ष्येल बैल आहे, ईर्ष्याने बैला राग राग म्हणा किंवा त्याच्या अंगात तो करंटची.
तोंडाला निकाल घेणारच आहे ना?
हा,
काल त्यांना दाखवलं, गाठला पण तसंच केलं ना?
गटाला टच केलं, गटाला सगळ्यात माग गाडी म्हणजे अं, प- चांगली एक पुढल्या नऊशे फुटापर्यंत गाडी माग पळत होती.
हा,
तिथनं पुढे गाडी वाढली, एक दीड एक दीडशेकडे अंतर झालं.
गटाला काढल्यावर कळलं का गाड्याच फायनल राहते?
अं, नाही असं नाही बरं, काय असं शेवटी नशिबाच्या गोष्टी आहेत ते. हो, आपलं शो आहे म्हणून आम्ही काही मार खात नाही असा विषय नाही.
बरोबर.
सगळ्याची पळतात, गरीबाची बी पळतात, त्याला कधी साथ लागले तर ते आपले मार शकतात गाड्या, काय आपलं एकट्याच पळत नाही बैल.
हा हा हा
त्यामुळे असं काय कधी बैल मग गर्व किंवा मग अगदी ही नसं पण नाही का, नशिबात ज्या गोष्टी असतात ते भेटतात.
शंभर तास फायनलचा गुलालाचा पात्र झालं, काय सांगा त्याच्याबद्दल? कोरेगावचं हिंदकेसरी मैदान.
नाही, आनंद हो, आनंद आहे भरपूर. पहिला तर आता आपल्याकडे आल्यापासून पहिलेच हिंद केसरी माहिती नाही, त्यामुळे भरपूर आनंद आहे आम्हाला.
हा,
आणि त्याकडे इच्छा होती आम्हाला की बाबा आपल्याकडे असलं बैल हिंद केसरी मैदानात राहावं, तर त्यांनी ती मानाचे
मोठ्या मैदानात आहे ना मानाच्या. काल राहुल दादांना विचारलं तर राहुल दादांनी तुमचं नाव काढलं, त्याच्याबद्दल काय बोला? म्हणजे शंभर दादा फोन करते दादनं बोलतो आम्ही डायरेक्ट.
नाही. दादा आपलं लय प्रेम आहे दादा, मथुर लय आपलं, मी लय खेळ घ्यायच्या फॅन आहे लय मोठा मथुरचा.
हा,
दादा मी आपले नाही का लय आवडतो एक.
हम्म काय सांगाल मग आता तुम्हाला तर सर्जा घेतला आणि सरांचं आणि यांचं पण नातं चांगलं होतं दादांचं आहे ना, तर कधी नियोजनात दिसेल काय?
हा,
दादा काल म्हणले त्या मैदानात दिसेल लवकरच.
मथुर आणि यो काय घरची पहिले दोन्ही ते बी आपणाचे ते दादा म्हणतील तर मग कसं बघ त्या दोघांना पल्ला लागतो. आणि आता यात्राची वगैरे मैदान कुठं पल्ला कमी आहे किंवा असं जिथं पल्ला चांगला असेल, मोठं मैदान, नावातलं मैदान, रितसर मैदान जिथं असेल तिथं गाडी पळेल पहिले.
दादा काल म्हणत होते करायला पाहिजे होते पायरा, आज पण जुळला असताना मोठा पायरा.
हो, आता पण जुळलं असतं, इथं काय अडचण नव्हती तुझी.
हम्म.
पण मीच जर फोन करायला लेट झालो, ते म्हणले तो झाला तो आधी फोन केला असता मी बैल घेऊन आलो असतो.
बिनजोडचं काय नियोजन दादांना मुंबईला?
काय नाही, दादाने फोन केला की जाणार बैल घेऊन.
हा, काल ड्रायव्हर कोण होते आपले?
काल ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर कॉल
काय म्हणले ड्रायव्हर, छोटा ड्रायव्हर?
नाही काय, ड्रायव्हरला बैल चांगलाच पळतो, म्हणजे बाकीच्यांपेक्षा छोट्याला बैल दोन वडी चांगलाच पळतो.
हा,
म्हणजे बैलाला ड्रायव्हरला माहिती की बैलाची कुठनं कसं.
आता आतापर्यंत तुम्ही होता क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात, पण सर्जा घेतल्या पण काय काय फरक पडला माणसांची एवढी ओळख म्हणा काय म्हणा?
फरक मग ओळख झाली आपली भरपूर, मग आपल्याला माणसं ओळखायला लागली नाही का.
हा. हम्म.
आता आधी आपल्याला कोण ह्याच्या आधी कोण विचारत नव्हतं, आणि तेव्हा म्हणजे तेव्हा आहे म्हणून आज आपण सगळं आहे आपल्यापाशी, म्हणजे प्रसिद्धी आहे किंवा नाही का, त्यामुळे सगळं आपलं
हा, सर्जाचं पण एक आहे, मोठ्या मैदानात राहणारच आहे ना, दुसऱ्या मैदानात काय झालं त्याच्याबद्दल काय बोलत?
राहणार. हो, मोठ्या मैदानात बैल राहतो म्हणजे त्याला जाणे ना आपले, त्याला आपले आपण केलं त्यामुळे कष्टांची जाणे, त्यावेळी लावलेलं जीवाची त्याला जाणे आणि त्याला बोललेलं समजतं.
हम्म. कसं काय हे कशावर म्हणताय?
अं, आपण म्हणजे दोन तीन वेळा ट्राय केले त्याला, हा की शिरंब्याच्या मैदानात एक नंबर केला आपण, तिथं पण त्याला बाप बोलले, त्याने तिथं एक नंबरच करून दाखवला.
बोला की. हा. हम्म.
सात आठ मैदान आपल्याला वेळ पाहिजे मार खात होतो मध्ये आपण.
हा हा हा.
आणि काल पण इथनं गोट्यात बाहेर काढायचा नाही का, म्हटलं बाबा आपल्या हिंदकेसरीमध्ये आपल्यापाशी पहिलंच, पण तू काय बी कर, पण आज आपल्याला गोलच घेऊन घरी यायची.
हम्म.
आणि त्यानंतर काल करून दाखवलं.
म्हणजे बैलाला बोलायला सगळं कळत आहे ना, सर्जा सर्जाच आहे की नाही?
सगळं सर सर
आता कशी नियोजन राहतील इथनं पुढं, का अशीच घरची पण गाडी दिसणार लय वेळा?
घरची गाडी कायम दिसणार आणि त्यो त्योची त्याच्या त्यासारखा ह्याच्या आधी बी कधी नव्हता आणि ह्याच्या पुढे बी कधी होणार नाही.
हम्म. सर्जापासून बऱ्याच गोष्टी बदलल्या असतील ना तुमच्यावर बैलगाडी क्षेत्रातल्या.
हो बरोबर. काय मग जी लोक आपल्याला आम्ही आम्ही त्यांना रोज फोन करायचो ते आज आपल्याला फोन करतात, म्हणजे ज्यांनी आपला फोन सुद्धा उचलला नाही आता ती सगळी आपल्याला फोन करतात स्वतः नाही
हा, अरे वा. आता ह्याच्यामुळे दुसरं सोडा, तुमची बाकीची पण बैल गुलालातलीच आहे ना, तरी पण पायऱ्याला बराच फरक पडत असेल सर्जामुळे.
का? हो, पहिलं बरोबर आधी वासरू आपलं पळत होतं बाज्या, पण त्याला पैसे देऊन पैरे करायला लागायचे, तीन चार लाख रुपये आपण वाईट दिली, पण मग वासरू पळायचं त्यामुळे चांगला पायरा लागला की वासरू शंभर टक्के राहायचं.
हा, वायदी देऊन. हा,
पण आता ह्याच्यामुळे कसं आहे की पायऱ्याला कुठं पैसे द्यायला लागत नाही किंवा अडचण येत नाही, आणि ह्याच्यामुळे वासरू लोकांना नजरेला लागले, त्यामुळे अं, नाही का म्हणजे पैरे होऊन जातात, म्हणजे स्वतःच फोन येतात त्यासाठी बी आता की बाज्या द्या असं.
आणि तुमचं पण शंभर टक्के नियोजन बैल लय काय नाही की घरची गाडी पळवायची आहे ना.
हो नाही पळतोय त्याला पळतोय ना उगाच, म्हणजे उगाच एक दोन नंबरातला बैल आहे की आम्ही तसं कधी बघत नाही, ज्याचा पळतो त्याला आम्ही शंभर टक्के बैल देतो.
हा, बऱ्यापैकी घरातल्या गोष्टी म्हटल्यावर लय चांगलं आहे ना घरची गाडी पळणं आहे की नाही?
हो काय अडचण नाही ना, कधी शब्द टाकला तरी ते बी मामाचा ते शेटचा आहे ते मामापाशी पहिले, पण कधीच ते काय अडचण नाही, कधी बी शब्द टाका आपण आज इथं पळून उद्या पळायचं म्हणलं उद्या उद्या आपण त्या बैलात पळू शकतो.
हा हा. आपल्याकडे आल्यापासून मथुरानं सर्जा पडला, पहिलंच नियोजन जोरात होईल आहे ना तसं?
नाही अजून होय नियोजन
म्हणजे कुठलं घरी तीन फेरायलाच काय कसं?
तीन फेर तसं नाही काय बरं का, बिनजोडला जरी बाबा बाहेरच्या माताला की बाबा बैल मला लागतोय फोन जरी केला तरी अं, त्या दिवशी म्हणून तरी बैल भरणार रात्रीचा.
हा हा.
आणि इकडं ब इकडे पण बाई मला म्हणलं की तू फक्त मैदान सांग मला फोन कर, मी आलो बैल तुझ्यासाठी.